पश्चिम महाराष्ट्रातील भाजपचे आमदार आणि नेत्यांची उपमुख्यमंत्र्यांच्या सागर या सरकारी बंगल्यावर बैठक झाली. या बैठकीत देवेंद्र फडणवीसांनी पश्चिम महाराष्ट्रातील भाजप आमदारांना विधानसभेचा कानमंत्र दिला. लोकसभेत ज्या मुद्द्यांवर फटका बसला त्याचा आढावा घेण्यात आला. तर यावेळेला फडणवीसांनी कोणता कानमंत्र दिला पाहूया. लोकसभेला झालेल्या गद्दारीसाठी नेमका त्यातून धडा घ्यायचा आहे आणि आगामी विधानसभा निवडणुकीसाठी झालेल्या लोकसभेसाठी झालेल्या चुका विधानसभेसाठी टाळायच्या आहेत. लोकसभेला झालेल्या गद्दारीला कामातून धडा शिकवायचा आहे. त्या विभागनिहाय संवाद बैठका फडणवीसांच्या सुरू आहेत. Mahayuti स्थानिक पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन काम करा असा आमदारांना कानमंत्र फडणवीसांनी दिलाय. प्रलंबित विकास कामं लवकर मार्गी लावा, मी मदत करेन असं फडणवीसांनी सांगितलंय. लाडकी बहीण, युवा प्रशिक्षण योजना गावात पोहोचवा, जिंकून येणाऱ्या आमदारालाच तिकीट दिलं जाणार.
Zee चोवीस तास.